सोलापूर महानगरपालिका क्षेत्रातील पंधरापैकी सात अतिधोकादायक इमारतींचं पाडकाम करण्यात आलं असून एकशे चाळीस मिळकतींना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत.
सोलापूर महानगरपालिका क्षेत्रातील धोकादायक इमारतींचं सर्वेक्षण दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंधराच्या शासन निर्णयानुसार आणि त्यामधील निर्देशानुसार वर्गवारी करून करण्यात आलेलं आहे. सर्वेक्षणाअंती महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम तरतुदीनुसार कलम दोनशे चौसष्ट आणि कलम दोनशे अडुसष्टच्या नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत. एकूण सर्वेक्षण पूर्ण केलेल्या मिळकतींची संख्या एकशे चाळीस असून सर्व एकशे चाळीस मिळकतींना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. यापैकी इमारत तथा इमारतीचा भाग अति धोकादायक असलेल्या सी वन वर्गातील इमारतींची संख्या पंधरा असून यापैकी सात इमारतींचं पाडकाम करण्यात आलेलं आहे. उर्वरित पाच इमारतींचा मालक भाडेकरू न्यायालयीन वाद चालू आहे. तर इतर तीन इमारतींचं पाडकाम एकतीस मे पूर्वी पूर्ण करण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. एकतीस मे अखेरपर्यंत अतिधोकादायक इमारतीच्या परिसरात नागरिकांनी जाऊ नये म्हणून महानगरपालिकेकडून फलक लावण्याची कार्यवाही ठेवण्यात येत आहे. सर्व इमारतींची वर्गवारी निहाय यादी एस एम सी वेबसाईटवर नागरिकांच्या माहितीस्तव टाकण्यात आलेली आहे.